ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेला उदगावमध्ये सुरुवात. जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभाग पंचायत समिती शिरोळच्या वतीनं तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाले.
स्वागत व प्रास्ताविक गटशिक्षण अधिकारी भारती कोळी यांनी केलं. भारती कोळी पुढे म्हणाल्या, यशाने हुरळून जाऊ नका, तसेच अपयशाने खचून न जाता खिलाडू वृत्तीने स्पर्धेत भाग घेतला पाहिजे. मुलांच्या बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक व मानसिक विकासासाठी खेळ महत्त्वाचे आहेत. या दृष्टिकोनातूनच जिल्हा परिषद कोल्हापूर व शिरोळ पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्या विद्यमाने तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेचं नियोजन केलं आहे. चिपरी केंद्राने चांगल्या प्रकारे नियोजन केलं. स्पर्धेसाठी सहकार्य केलेल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देते. या प्रसंगी गटविकास अधिकारी शंकर कवितके, सहाय्यक गटविकास अधिकारी प्रदीप पाटील, गटशिक्षण अधिकारी भारती कोळी, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, क्रीडा विभाग प्रमुख नारायण पाटील, सरपंच मेघराज वरेकर, अरुण कोळी, सलीम पेंढारी, दिलीप कांबळे, यशवंत माने, बाळासाहेब कोळी, अनुराधा कांबळे, हनुमंत राजपूत, संदीप दबडे, संदीप पुजारी, शंकर जंगम, केंद्रीय प्रमुख रियाज अहमद चौगुले, अण्णा मुंडे, दत्तात्रय जाधवर, सलीम अत्तार, यशवंत पेंढे, संदीप कांबळे, रविकुमार पाटील, सुनील एडके, विजय भोसले, शिवाजी ठोंबरे, संतोष जुगळे, राजाराम सुतार, मनोज रणदिवे, प्रकाश खोत, सुरेश पाटील, दिलीप पाटील, मुख्याध्यापक शंकर जंगम, पत्रकार अरुण चौगुले, दिलीप शिरढोणे, स्कूल कमिटीचे चेअरमन व सदस्य, शिक्षक संघटना प्रतिनिधी, शिक्षक बँक व पतसंस्थांचे चेअरमन, संचालक यांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन किरण पाटील व महेश घोटणे यांनी केले. स्पर्धेचं संयोजन चिपरी केंद्र करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.